मला काय म्हणायचं होतं साहेब, तुमच्याकडे जर सगळं कळतं, तुमच्याकडे पावर आहे, तुम्ही त्याचा माझा नवरा तिथं जीव म्हणून मी ते काचेची जी खिडकी असते का दोन मिनिटं सर, ती काचेची जी खिडकी असते का वरती, मी आता पण त्या केबिनला घेऊन जाऊन मी रडत रडत अक्षरशः गेले. याचा आवाज मला आला की याला पट्ट्याने मारत हा ओरडत होता की साहेब नाही, जो समोरचा जो पोरग होता का बिरजू, त्याचं नाव मला माहिती नाही, त्याला बिरजूच म्हणतात. हा म्हणतो बिरजू सांग तू सांग, कधी माझ्याकडे दिलं तू? तर त्याला म्हणायचं तू शांत बस. त्या पट्टा नाही का आपलं डायनाचा, त्यांनी मारत होते. मी खिडकीच्या खालच्या पट्टीतून सगळं बघत होते साहेब. मी नंतर मला सहन नाही झालं, मी आरडाओरड केला तिथं, त्यांनी लगेच खिडक्या दरवाजा सगळं सील पॅक केलं. पण माझं एक मन म्हटलं, मी जरी इथून उठून गेले त्याला खूप मारती. मी शेवटपर्यंत तिथंच बसून राहिले खिडकीजवळ. खिडकीजवळ बसून राहिले तर मग ते बिरजूला म्हणे नाही सांग, तो पण बाहेर हा बिरजू काय म्हणतो, नाही मला टी ट्वेंटी अहो सर तो गाडीच चालवत नाही, त्याला गाडी येत नाही, त्याच्याकडे फोन नाही, त्याच्याकडे काहीच नाही. हा त्याला जर मग तुम्ही तो जर सांगतोय ना, मग माझं हा काय म्हटलं तेव्हा तिथं सरांना, सर तुम्ही चार दिवसाचं म्हणताय ना, चार दिवसापूर्वी माझ्याकडे सोनं आणून दिलं, तुम्ही महिनाभराचं सीसीटीव्ही चेक करा. आणि कुठं झालं हे आपलं मुठ्ठी चौक नाही का, चांदणी चौकातून एक जामखेड रोडला एक जातो एक घेड, आमचं घर त्याच्या पाठीमागे. कुणी जर चोरी घ्यायचं असेल तर घरापाशी कोण घेईल का सर? नगर एवढं मोठं आहे, किती ठिकाण आहे. तो म्हणतो हा म्हणलं तुम्ही कॅमेरे चेक कर. तो तो साहेब काय म्हणतो, भाडकाव तू शिकवतो का ते याला फटके, ही कोणची पद्धत आहे तुमची? मी बोलले मर्डर केलेले लोक आज खुलेआम हिंडतात, तुम्ही जर आरोपी लोकांना का असं करत नाही? आज तो तिच्या आज पण आतमध्ये काय केलं त्याला खानदान नाही सर, तो जेलमध्ये जरी मेला ना तर त्याचं कोणी नाहीये, त्याला आई नाही, बाप नाही, बहीण नाही, कोणी नाही. पण चांगल्या घरातल्या लोकांना तुम्ही अत्याचार करता. माझी सासू आज पासष्ट वर्षाची, मला वयाचं तेवीस वर्ष चालू सर, माझ्या लग्नाला फक्त दोन वर्ष झाले. हजार आतमध्ये असं तुम्ही काय केलं असतं आज? हा आहे आमच्याकडे. मी सरांना एवढे म्हणलं त्याला गरज नाही चोऱ्या मारायला, त्याचे सगळं बॅकग्राऊंड चेक करा. त्याच्या आई बापाने जेवढं आम्हाला पाहिजे तेवढी प्रॉपर्टी आमच्याकडे आहे. चोऱ्या करून आम्हाला काय करायचंय? आज पण म्हणते मी सर तुम्हाला छाती ठोकपणे सांगते, बिरजूनी चोऱ्या केल्या आणि ते सारस मध्येच केलेला नाही. हा तुम्ही हा तपास करायला पाहिजे होता ना. आणि आम्ही इथे आलो पण नसतो साहेब, पण साहेबांमुळे फक्त मी इथं आलेली आहे. याच्यासोबतचे भरपूर पोरं आम्ही सगळ्यांना त्याला पर्सनली कॉन्टॅक्ट केलं, सगळे भीतीमुळे कुणीच येत नाहीये इथे. त्याच्यानंतर चार दिवसानंतर आमच्या सोलापूर रोडला चेन स्नॅचिंग सात सात वाजता, तुम्हाला माहिती आहे सर, तुम्हाला चांगलं माहिती आहे, नीता बर्वे म्हणून त्यांच्या गळ्यातली चेन उडली, सीसीटीव्ही आहेत सगळे सर, पण अजूनही चोर पकडला नाही. का बरं? सगळे प्रूफ आहे आज पण माझ्या मोबाईलमध्ये सगळे. नीता बर्वे म्हणून त्यांचे आमच्या घराचे चेन, आमच्या घराला सीसीटीव्ही कॅमेरे, त्याच्यामुळे पूर्ण चोरटे गाडी बिडी सगळं आलं. मग का नाही यांनी तपास लावला? मेन चोरटे तर बाहेर फिरतात, बाकीचे मग तुम्ही पैसे वसूल करता का? मला काय नाही, मला न्याय पाहिजे. माझ्या अडीच लाख रुपये मला व्याजासकट पाहिजे. आम्ही व्याज भरून पैसे भरलेले आहे तिथं.